मित्रहो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. मित्रहो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला फार कमी काळ राहिलेला आहे. अशा वेळी महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण तापायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. काल दिवसभर सर्व वृत्तवाहिन्यांवर प्राध्यापक श्याम मानव यांनी केलेल्या एका गौप्यस्फोटाचा संबंध चर्चा एक गरम वातावरणात ते सुरू होती. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना विरोधात असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांना चार ॲफिडेव्हिट पाठवले आणि त्या चार ॲफिडेव्हिटमध्ये त्या ॲफिडेव्हिटवर सही करा अशा पद्धतीचा दबाव टाकला आणि अनिल देशमुखांनी सही करण्यामध्ये करण्यासाठी नकार दिला. म्हणून त्यांच्यावर ईडी, सीबीआय वगैरे ह्या सगळ्या भानगडी लावून त्यांना कसं तुरुंगात टाकलं. तेरा महिने त्यांना तुरुंगात सडावं लागलं. अगदी अनिल देशमुखांच्या तीन वर्षाच्या नातीचा नातवाचा सुद्धा चौकशी करण्याचा प्रयत्न या सगळ्या शासकीय यंत्रणांनी कसा केला हे सगळं आतापर्यंत आपल्यासमोर आलेलं आहे. प्राध्यापक श्याम मानव कसे उजेडात आले अचानक? प्राध्यापक श्याम मानवांनी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पहिल्यांदा राजकीय भूमिका घेतली होती. प्राध्यापक श्याम मानवांचा संबंध आयुष्य सामाजिक चळवळींसाठी त्यांनी वेचलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपल्या देशामध्ये पहिल्यांदा अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ खऱ्या अर्थानं संघटना म्हणून सुरुवात करण्याचं श्रेय प्राध्यापक श्याम मानवांना जाते. महाराष्ट्रामध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचं नाव सर्वदूर गेलं असलं तरी, ते अधिक मीडिया फ्रेंडली त्या काळात असले तरी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे काही अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे आपल्या महाराष्ट्रातले किंवा देशातले संस्थापक नाहीत. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा वीस वर्षापूर्वी खून झाला आणि त्यानंतर ते अधिक उजेडात आले. परंतु प्रसिद्धी परांगमुख राहून प्राध्यापक श्याम मानवांनी मोठ्या प्रमाणावर अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम महाराष्ट्रात केलं, देशभरात केलं. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे प्राध्यापक श्याम मानवांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये एकोणीसशे शहाऐंशीच्या दरम्यान एक दीड वर्ष त्यांनी काम केलं आणि नंतर काम केल्यानंतर श्याम मानवांच्या अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीतले त्या काळातले सगळे ब्राह्मण बाजूला होऊन, समाजवादी ब्राह्मण फोडून डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती नावाची एक वेगळी समिती स्थापन केली आणि स्वतंत्र काम करायला सुरुवात केली. हे अनेक लोकांना माहीत नाही म्हणून त्यांच्या सांगण्यासाठी हा मुद्दा मांडला, तो आजचा मुद्दा नाही आहे.
प्राध्यापक श्याम मानवांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली नागपूरमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केली आणि गेली चाळीस वर्ष कुठलेही लोकांचा, सरकारचा, कुण्याही उद्योगपतींचा, विदेशातला कुठलाही कपर्दिकही न घेता, एक पैसाही न घेता लोकांच्या प्रश्नांवर अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ सुरू केली. महाराष्ट्रात जो जादूटोना विरोधी कायदा सध्या दोन हजार तेरा साली झाला त्यातला शब्दांशब्द प्राध्यापक श्याम मानवांनी लिहिला. अगोदर या कायद्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले, मात्र हा कायदा अशा पद्धतीने किचकट आणि विचित्र मांडणी त्याची होती, त्या कायद्यातला शब्दांशब्द श्याम मानवांनी बदलला आणि नंतर तो कायदा पारित झाला. प्राध्यापक श्याम मानव लोकसभा निवडणुकीत अचानक सक्रिय का झाले? कारण त्या काळामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये साधारणतः देशाच्या संविधानाला जो मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झाला होता, या देशातली वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास करणे, सायंटिफिक टेम्पर निर्माण करणे, या सगळ्या वातावरणाचा कसा बट्ट्याबोळ नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि कट्टरतावाद्या कट्टरतावादी लोकांनी केला, हे सगळं बघत असताना पहिल्यांदा असा एक निर्णय झाला की महाराष्ट्रातल्या अनेक सामाजिक संघटनांचा प्राध्यापक श्याम मानवांच्यावर दबाव आला. एका बाजूला निर्भय बनो आंदोलन म्हणजे डॉक्टर विश्वंभर चौधरी असतील, ॲडव्होकेट असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, निरंजन टकले असतील, अशा अनेक प्रकारचे लोकांची मुवमेंट सुरू असतानाच अनेक सामाजिक संघटनांनी श्याम मानवांवर दबाव आणला, आपण काहीतरी यावेळी राजकीय भूमिका घेतली पाहिजे म्हणून संविधान बचाव आघाडी जवळपास एक पन्नास साठ संघ सामाजिक संघटना, जनसंघटना मिळून केली आणि लोकसभेला नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्राध्यापक श्याम मानवांनी विदर्भ आणि मराठवाड्यात एक साठ सत्तर सभा घेतल्या, त्याचा परिणाम आपल्याला समोर दिसत आहे. या सगळ्या सामाजिक संघटनांचा खारीचा वाटा त्यांनी उचललेला आहे, परंतु अजूनही हे संकट संपलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या महायुती सरकार या पुन्हा महाराष्ट्रात सत्तेवर येऊ नये अशा पद्धतीचा विचार अनेक सामाजिक संघटनांनी व्यक्त केला आणि पुन्हा प्राध्यापक श्याम मानवांच्या नेतृत्वात महाराष्ट्र बचाव ही आघाडी निर्माण झाली. आणि महाराष्ट्र बचाव आघाडीच्या वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकार परिषदा घेत असताना नागपुरात त्यांनी चोवीस तारखेला पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने कुठल्या पद्धतीची बदमाशी केली, कसं षडयंत्र आखलं होतं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातलं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्याचं कसं षडयंत्र केलं होतं याची मांडणी करताना त्यांनी तो अनुभव सांगितला की चार प्रकारची ॲफिडेव्हिट कशी त्यांच्याकडे पाठवण्यात आली, याच्यावर सही करा तर तुम्हाला ईडी आणि या सगळ्या तपास यंत्रणांपासून संरक्षण मिळेल. पण अनु अनिल देशमुख त्याला घाबरले नाहीत, त्यांनी अजिबात सही केली नाही, स्वतःला तेरा महिने तुरुंगात डांबून घेतलं. जेव्हा शंभर कोटी वसुलीचे त्याच्यावर आरोप झाले तेव्हा ते एकदम सतरा कोटीवर आले, एक कोटीवर आले आणि शेवटी काहीही निष्पन्न झालं नाही. अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीचं षडयंत्र निर्माण करणं, या सगळ्या आरोपानंतर माध्यमांनी जेव्हा सध्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यांनी जी प्रतिक्रिया दिली की प्राध्यापक श्याम मानवांना मी चांगला ओळखतो, त्यांचे माझे गेल्या अनेक वर्षापासूनचे संबंध आहेत, हा आरोप करण्यापूर्वी त्यांनी मला विचारलं पाहिजे होतं, असा हास्यास्पद युक्तिवाद त्यांनी केला. आता एखाद्यावर अशा पद्धतीचा श्याम मानवांना जर हा अनिल देशमुखांचा अनुभव विचारात घेऊन देवेंद्र फडणवीस फडणवीसांवर काही आरोप करायचा असेल तर श्याम मानव काय फडणवीसांना विचारून करतील की तुमच्यावर असा आज आरोप आहे, तुमचं काय म्हणणं आहे? त्याच्यामुळे या त्यांच्या युक्तिवादात काही अर्थ नाही. त्याच्यानंतरचे शब्दप्रयोग देवेंद्र फडणवीसांनी वापरले. आताच्या इकोसिस्टीममध्ये अनेक असे लोक जे आहेत जे सुपारी घेऊन काम करतायत, कदाचित या सुपारी बाजांच्या नादाला श्याम मानव लागली की काय असा संशय त्यांनी व्यक्त केला. खरं तर श्याम मानवांसारख्या विचारवंताला कोणाचीही सुपारी घेण्याची गरज नसते, कोणाचं प्रवक्तेपद घेण्याची गरज नसते. एका टी व्ही मीडियाच्या एका चर्चेमध्ये मी सहभागी होतो अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचा प्रवक्ता म्हणून. तिथे भाजपचा एक नवीन प्रवक्ता असं म्हणाला की अनिल देशमुखांचे श्याम मानव प्रवक्ते आहेत का? खरं म्हणजे विचारवंत असेल, सामाजिक क्षेत्रात चळवळींमध्ये इतकी वर्ष स्वतःचं आयुष्य घालणारे घालणारी माणसं असतील, श्याम मानवांसारखे सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांना कोणाचं प्रवक्तेपद, कोणाची सुपारी घेण्याची गरज नाही. हा प्रवक्ता जर त्यांना व्हायचं असेल तर ते विवेकाचे प्रवक्ते होतात, ते भारतीय राज्यघटनेचे प्रवक्ते होतात, ते सामान्य माणसाचे प्रवक्ते होतात. तर यावेळी श्याम मानव आणि त्यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीनं समाजाचं रंजल्या गांजलेल्या पिचलेल्या या दहा वर्षाच्या केंद्र सरकारच्या काळात, गेल्या काही वर्षात भाजपच्या शासनाच्या काळामध्ये ज्या ज्या माणसांचं शोषण झालेलं आहे त्या सगळ्या माणसांचा आवाज म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ आणि प्राध्यापक श्याम मानव यांनी ही राजकीय भूमिका घेतलेली आहे. वास्तविक यांचा श्याम मानव किंवा त्यांच्या चळवळीतल्या कोणत्याही कार्यकर्त्यांचा स्वतःचा काही राजकीय अजेंडा नाही. स्वतःला श्याम मानवांना काही विधान परिषदेवर, राज्यसभेवर किंवा विधानसभेत निवडणूक लढायची नाही हे त्यांनी वारंवार क्लिअर केलेलं आहे. ती संधी त्यांना खूप वर्षापूर्वी होती, विधान परिषदेची ऑफर होती, पण ती त्यांनी नाकारली. सामाजिक क्षेत्रात काम करणारी जी माणसं असतात ती अतिशय निरलसपणे काम करतात, त्याच्यापैकी काम करणारे प्राध्यापक श्याम मानव आहेत. त्याच्यामुळे आता ही विधानसभेच्या वातावरण निर्मितीची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र बचाव आघाडी जी प्राध्यापक श्याम मानवांच्या नेतृत्वात निर्माण झालेली आहे, या महाराष्ट्र बचाव आघाडीने महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात चारशे जाहीर सभा घेण्याचा संकल्प केलेला आहे.
मित्रो, महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ जे श्याम मानवच्या नेतृत्वात काम करते, ही अशी एकमेव चळवळ असेल की जिच्याजवळ शंभरपेक्षा जास्त फरड्या वक्त्यांची प्रचंड फौज आहे. आणि ही फौज जर तालुका ठिकाणांपासून लहान सहान सभा घेत झाली तर लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या पद्धतीचं वातावरण निर्माण होईल. गेल्या चाळीस वर्षाच्या एका क्रेडिबिलिटीमुळे समाजाचा, सामान्य लोकांचा, वेगवेगळ्या वर्गाचा अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीवर आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या या लोकांवर, या कार्यकर्त्यांवर एक विश्वास निर्माण झालेला आहे. कारण लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारी ही माणसं आहेत, त्यांना प्रबोधनाच्या मार्गावर, परिवर्तनाच्या वाटेवर नेणार नेण्याचा यांचा आतापर्यंतचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महायुती, भारतीय जनता पार्टी, शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची महायुती पुन्हा सत्तेवर येऊ नये यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याचा निर्णय, निर्धार घेऊन श्याम मानव आणि त्यांच्यासोबतच्या एक पन्नास साठ सामाजिक संघटना या पद्धतीने मैदानात उतरल्या आहेत. प्राध्यापक श्याम मानवांच्या सभांचं नियोजन आतापासून सुरू झालेलं आहे. कोणत्याही राजकीय पक्षाच्या, ते ज्याच्यासाठी काम करतायत, विरोधी पक्ष महाविकास आघाडीसाठी पण, परंतु महाविकास आघाडीच्याही एकाही पक्षाकडून कुठली मदत न घेता ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लोक सामान्य लोकांनी निवडणूक हातात घेतली होती, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातली महायुतीला सत्तेवरून हाकलून देण्यासाठी सामान्य लोकांनी आतापासूनच प्राध्यापक श्याम मानव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना जाहीर सभांचं निमंत्रण द्यायला सुरुवात केली आहे. तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल आणि तुमच्या जिल्ह्यात प्राध्यापक श्याम मानवांची सभा तुम्हाला घ्यायची असेल तर हा खाली जो नंबर जातोय या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि प्राध्यापक श्याम मानवांची स्वतःच्या खर्चाने सभा घ्या. प्राध्यापक श्याम मानव अतिशय मुद्देसूद मांडणी करणारे करणारे नेतृत्व आहे. ज्या पद्धतीने एक तटस्थ भूमिकेच्या पत्रकाराच्या भूमिकेतून श्याम मानवांनी महायुतीला, भारतीय जनता पार्टी असतील, शिंदेची शिवसेना असेल, यांचं एकूणच सगळं राजकारण बघितलेलं आहे. त्यामुळे या राजकारणाचा नवा दृष्टिकोन श्याम मानव या सगळ्या जाहीर सभांमधून मांडून या सगळ्यांची कारनाम्यांची लक्तरं वेशीवर टांगणार आहेत. मोठी मजा येणार आहे. आतापासून वातावरण निर्मितीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना दोन हजार तेरा तेरा साली जो अंधश्रद्धा निर्मूलनाचा म्हणजे जादूटोना विरोधी कायदा संमत झालेला होता, त्या कायद्याचं भिजत गोंगळं ठेवण्याचं काम, तो कायदा सडवण्याचं काम, त्या कायद्याचं लोणचं घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मंत्रिमंडळानं केलं. हेही दुसऱ्या बाजूला अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे कार्यकर्ते विसरलेले नाहीत. जादूटोना विरोधी कायद्यासाठी आयुष्य वेचणाऱ्या श्याम मानव किंवा असंख्य कार्यकर्त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे की सर्वसामान्य माणसाला जादूटोण्याच्या अंधश्रद्धेपायी, छोट्या छोट्या अंधश्रद्धांपायी जर सामान्य माणसांचे जीव जात असतील, त्यांना मारलं जात असेल, तर महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक एकोपा निर्माण व्हावा, साधारणतः अंधश्रद्धेच्या घटनांपासून सामान्य माणूस वाचावा असं वाटत असेल आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रात जादूटोणा विरोधी कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी, पण ती अंमलबजावणीसुद्धा होऊ देण्याचं काम या सरकारने केलं नाही. देवेंद्र फडणवीसपासून सगळे लोक या कायद्याच्या अंमलबजावणीच्या झारीतले शुक्राचार्य बनले. त्याच्यामुळे या शुक्राचार्यांना सत्तेपासून परास्त करण्यासाठी हे असे अशा पद्धतीची माणसं, कट्टर माणसं, अंधश्रद्धाळू माणसं आणि ज्यांना मनुस्मृती नव्या पद्धतीनं या देशात, या महाराष्ट्रात अभ्यासक्रमाच्या माध्यमातून राबवायची आहे, अशी माणसं पुन्हा सत्तेत येऊ नयेत. फुलेशाहू आंबेडकरी विचारधारेवर आधारलेली माणसं सत्तेत यावीत आणि महाराष्ट्रात एक आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं, सायंटिफिक टेम्पर निर्माण व्हावं, याच्यासाठी प्राध्यापक श्याम मानवांची महाराष्ट्र बचाव आघाडी काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक गौ गौप्यस्फोट होतील. जेव्हा एका श्याम मानवांनी सत्ते सत्ताधारी महायुतीवर आरोप केले तर सगळ्या प्रवक्त्यांना झाडून सगळं माध्यमांना सामोरं जावं लागलं. जेव्हा श्याम मानवांच्या या टीममधले शंभरावर वक्ते जेव्हा मैदानात उतरतील आणि एक गजब, एक वेगळ्या पद्धतीचा गदारोळ निर्माण करतील, तेव्हा महाराष्ट्रातलं वातावरण बघण्यासारखं होईल. मित्रो, या सगळ्या डेव्हलपमेंट अपडेट तुमच्यापर्यंत मी प्रत्येक पोहोचत राहील. आतापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक हे तुमचं चॅनल आहे, चळवळीचं चॅनल आहे. हे रोखठोक चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.